Nagpur-Mumbai समृध्दी महामार्गावरील प्रवास आजपासून महाग झालाय. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं आजपासून टोल दरामध्ये एकोणीस टक्क्यांनी वाढ केली आहे. आता छोट्या चारचाकी वाहनांना म्हणजेच कारला नागपूर इगतपुरी प्रवासाकरता एक हजार ऐंशी ऐवजी बाराशे नव्वद रुपये मोजावे लागणार आहेत. या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांनी.
Nagpur-Mumbai हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्गाच्या टोल दरामध्ये आजपासून म्हणजेच एक एप्रिलपासून एकोणीस टक्के वाढ झालेली आहे. त्यामुळे नागपूर मुंबई कार न प्रवास असेल, बस न प्रवास असेल, तो टोल the दर या ठिकाणी वाढल्यामुळे त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. यासोबतच एम एस आर डी सीचे जेवढे रस्ते महाराष्ट्रामध्ये आहेत, जवळपास नऊ रस्ते आहे, त्या नऊ रस्त्यांच्या तिथे टोल कलेक्शनमध्ये कॅश जी लेन आहे ती सुद्धा बंद करण्याचा निर्णय एम एस आर डी सीने घेतलेला आहे. त्यामुळे आज एक एप्रिलपासून एम एस आर डी सीनं हे दोन महत्त्वाचे निर्णय ची अंमलबजावणी सुरुवात केलेली आहे. आता नागपूर ते मुंबई जो प्रवास आहे समृद्धी महामार्गानं तो एकोणीस टक्क्यांनी आजपासून वाढलेला आहे. आता नागपूर ते इगतपुरीपर्यंत जो रोड सुरू झाला आहे समृद्धी महामार्ग, तिथपर्यंत जायला एक हजार ऐंशी ऐवजी बाराशे नव्वद रुपये मोजावे लागणार आहे. त्यामुळे आता पुढचे तीन वर्ष म्हणजे एकतीस मार्च दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हे दर जे आहे हे वाढीव राहणार आहे. आणि यासोबतच आता या ठिकाणी तीन वर्ष झाले यापूर्वी दर निश्चित करण्यात आले होते आणि तीन वर्षानंतर दर जे आहे ते वाढवण्यात आलेले आहे. त्यामुळे एकोणीस टक्के दर जे आहे ते समृद्धी महामार्गाच्या टोलमध्ये वाढवण्यात आले आहे. आणि यासोबतच नऊ जे हायवे आहे एम एस आर डी सीचे नागपूर मध्ये एंट्री पॉईंट जे आहे नागपूरचे, एकात्मिक रस्ते विकास प्रकल्प नागपूर, सोलापूर, छत्रपती संभाजी महाराज नगर तिथचा एक दोन हायवे आहे. आणि यासोबतच मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, मुंबई पुणे जुना हायवे या ठिकाणी सुद्धा जे कॅश लेन होती ते बंद करण्याचा निर्णय एम एस आर डी सीने घेतलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह Praveen Mudholkar, N D T V Marathi, Nagpur.